महाराष्ट्र शासनाने पोलीस मित्र संघटनेच्या सभासद यांना शिक्षण पात्रतेनुसार होमगार्ड तसेच पोलीस भरतीसाठी प्राधान्य देण्यात यावे अशी पोलीस मित्र संघटनेची मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संतोषदादा चौधरी तसेच राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख जी एम भगत सर तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील भाऊ पाटील व सातारा जिल्हा कमिटीच्या वतीने पोलीस मित्र संघटना ही गेल्या तेरा ते चौदा वर्षांपासून महाराष्ट्र राज्यामध्ये काम करत असून संघटनेत अनेक होतकरू सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी असून ते वेळोवेळी पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतात. त्याचप्रमाणे त्यांना सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे पोलीस यांच्याशी संपर्क असून वेळोवेळी प्रशासनाच्या कार्याच्या योजनेची माहिती ग्रामीण विभागामध्ये पोहोचवण्याचे कार्य या संघटनेच्या माध्यमातून करत असतात. तसेच संघटनेच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात येथे वृक्ष लागवडीचा कार्यक्रम तसेच रक्तदान कार्यक्रम घेण्यात आला. त्याचप्रमाणे कोरोना काळामध्ये जग थांबले असताना पोलीस प्रशासन यांच्याबरोबर संघटनेचे सदस्य हेही त्यांच्या बरोबरीने काम करत होते. कोरोनाबाधित लोकांना मास्क पुरविणे, सॅनिटायझर पुरविणे, त्यांना हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना धीर देणे, त्याचप्रमाणे त्यांना दोन वेळेसच्या जेवणाचे डबे पुरविणे, नाश्ता पुरविणे, त्याचप्रमाणे खेळाच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी त्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करून त्यांचे आत्मशक्ती वाढवणे, महिलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी महिला दिन साजरा करून त्यांना बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करणे, पत्रकारांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करणे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविणे, काहींच्या घरगुती अडचणी असतील तर त्या सोडविणे या संघटनेमार्फत केले जाते आहे. त्यामुळे संघटनेच्या मुले व मुली यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार व योग्यतेप्रमाणे त्यांचा पोलीस भरतीमध्ये समावेश करून घेण्यात यावा असे निवेदनाचे पत्र देण्यात आले आहे. यावेळी प्रवीण पवार, सातारा जिल्हा उपाध्यक्ष सुगंधन कृष्णन नायर, अण्णा फलटण तालुका अध्यक्ष संजय घाडगे, फलटण तालुका जनसंपर्क प्रमुख दत्तराज थोरात, फलटण तालुका निरीक्षक दीपक पवार, फलटण तालुका कमिटी सदस्य चेतन जाधव, फलटण तालुका कमिटी सदस्य आदित्य नाळे, कमिटी सदस्य प्रवीण जाधव, कमिटी सदस्य सागर बिचकुले, कमिटी सदस्य दिगंबर कुराडे, समिती सदस्य संकेत घाडगे, कमिटी सदस्य गौरव खर्चे, कमिटी सदस्य इत्यादी पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हे निवेदन देण्यात आले आहे.
मध्ये त्यांचा समावेश करण्यात यावा असे पोलीस मित्र संघटनेच्या वतीने शासनाला पत्र देण्यात आले आहे. तरी महाराष्ट्र शासनाने पोलीस मित्र संघटनेच्या जे सदस्य यांचे जे निस्वार्थी काम कार्य आहे, जे पोलिसांच्या अधिकारी व कर्मचाऱ्याबरोबर जे अहोरात्र काम करत आहेत, त्यांच्या संघटनेच्या सदस्यांचा विचार करावा आणि त्यांना पोलीस भरती व होमगार्ड भरतीमध्ये शैक्षणिक पात्रता बघून त्यांना समावेश करण्यात यावे असे पोलीस मित्र संघटनेच्या वतीने आम्ही मागणीचे पत्र दिले आहे. हे मी एवढे संपून जय हिंद, जय भारत, जय पोलीस मित्र संघटना.
पोलीस मित्र संघटनेचे सभासद यांना चित्र शिक्षण पात्रतेनुसार होमगार्ड तसेच पोलीस भरतीसाठी प्राधान्य द्यावे देण्यात यावे, यासाठी आम आमची पोल आमची पोलीस मित्र संघटना या यासाठी आम्ही हे करत आहोत, निवेदन पोलीस ह्याला देत आहोत, तरी याची दखल घ्यावी एवढीच आमची विनंती. जय महाराष्ट्र.